साकोरे तालुका आंबेगाव येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने विहिरीलगतची जमीन व भिंत खचून मातीचा राडारोडा विहिरीत गेल्याने सामूहिक विहीर गाडली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे सुमारे 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. महसूल विभागाने नुकताच पंचनामा केला आहे. साकोरे ते वडगाव काशिंबेग रस्त्यालगत सुरेश महिपती मोडवे, उल्हास महिपती मोडवे, चंद्रकांत महिपती मोडवे व सुनील महिपती मोडवे यांच्या सामूहिक मालकीची विहीर आहे. मोडवे कुटुंबियांनी गट क्रमांक 261मध्ये सन 1985मध्ये 60 फूट खोल विहीर तयार केली होती. त्यावर दगडी बांधकाम केले होते. घोडनदीपासून उत्तर बाजूला 800 ते 1000 फूट विहीर लांब आहे. 70,000 रुपये किमतीच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेच्या दोन विद्युत मोटारी विहिरीवर बसवण्यात आल्या होत्या. या विहिरीवरून शेतीला व घरी पिण्यासाठी पाणी पुरवठा केला जात होता. गेल्या 8 ते 10 दिवसापासून कोसळत असलेल्या पावसाने विहिरी सभोवतालची जमीन भुसभुशीत झाली. जमिनीला चीर पडून दगडात बांधलेली विहीर ढासळली गेली. जवळपास 25 ते 30 फूट विहीर गाडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट उभे राहिले आहे. दरम्यान गावकामगार तलाठी नितीन माने व पंकज सातकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. साकोरे परिसरात गेल्या काही दिवसात सतत मुसळधार पाऊस होत आहे. 3 दिवसापूर्वी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसाने विहीर गाडली गेली आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा व गुरांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. एकूण 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी सुनील मोडवे यांनी केली आहे.